नमस्कार, मी वैष्णवी प्रभू जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहावं तेवढं नवीनच बघायला मिळतं. आता आई वडिलांनी सुद्धा स्वतःच्या पोटच्या मुलांवर विश्वास ठेवणे धोक्याचं झालेलं दिसत आहे. अशीच एक घटना अहमदाबादमधील शेला भागात घडली आहे. एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीने तिच्या प्रियकरासोबत मिळून स्वतःच्याच घरात लॉकरची चोरी केल्याचे दिसून येत आहे. घरात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हे फुटेज कैद झालं आहे. आश्चर्याचा धक्का बसलेल्या वडिलांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली असून स्वतःच्या मुलीच्या व तिच्या बॉयफ्रेंडच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाचा तपास अद्यापही सुरू आहे. मीडिया रिपोर्टनुसार ही घटना 29 सप्टेंबर 2024 रोजी अहमदाबादमधील शेला भागातील एका अपार्टमेंटमध्ये घडली आहे. या घटनेचा तपास अद्यापही सुरू आहे. कपाटातील लॉकरमध्ये लायसन्स, पासपोर्ट, सोन्याचे दागिने व 1.56 लाख रुपयांच्या मौल्यवान वस्तू होत्या. वडील त्यांच्या स्कूटरचे कागदपत्र शोधत असताना त्यांना लॉकरमधील काही गोष्टी गायब झाल्याचं समजलं. त्यांनी घरात शोधाशोध केली, पण त्यांना काहीच सापडलं नाही. त्यानंतर वडिलांनी अपार्टमेंटमधील सीसीटीव्ही फुटेज चेक केलं. ते बघून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यात त्यांचीच मुलगी आणि एक तरुण लॉकरमधल्या वस्तू घेऊन जात असल्याचं दिसत होतं. जेव्हा आपल्या वडिलांनी आपल्या मुलीला विचारलं तेव्हा तिने कोणतंही स्पष्ट उत्तर दिलं नाही. नंतर समजलं की व्हिडिओमधील तो तरुण ऋतुराज सिंग चावला आहे. तो मुलगा कांकरियाच्या बोर्डीमिल परिसरातील रहिवासी आहे. मुलीने चोरी केली नसल्याचं स्पष्ट केलं आणि सांगितलं की तिने वेगळाच बॉक्स उचलला होता, ज्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू होत्या. लॉकरमध्ये काडतूस आणि महत्वाची कागदपत्र असल्याने वडिलांनी बापल पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी ऋतुराज चावला याला अटक केली आणि चौकशी सुरू केली. चौकशी दरम्यान असं उघड झालं की ऋतुराज चावला आणि ती मुलगी 2 वर्षापूर्वी नवरात्रीच्या कार्यक्रमात एकमेकांना भेटले होते. त्यानंतर त्यांच्यामध्ये खूप जवळीक निर्माण झाली. ऋतुराज हा आर्थिक संकटात होता, म्हणून त्याने त्या मुलीला स्वतःच्या घरात लॉकर चोरी करण्यास प्रवृत्त केले. चोरी केल्यानंतर त्या दोघांनी सापडलेल्या काही वस्तू वासना रिव्हर जवळील झुडपात फेकून दिल्या. अशा प्रकारच्या घटनांमध्ये वारंवार वाढ होत असल्याचे दिसत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.